12 second 86 milli point, 12 second 86 milli point. पैलवान संदीप निवृत्ती शेलार, अध्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश कबड्डी संघ, 1000 रुपये लावून सर मंडळीसाठी बक्षीस स्वागत. 13 second 48 milli point, 13 second 48 milli point. या ठिकाणी हरण्या ग्रुप बैलगाडा संघटना, दत्तू शेठ मळेकर सरपंच. 12 second 61 milli point, 12 second 61 milli point. Kailas Newale आणि प्रशांताजी कापशे अलाउन्सर मंडळीसाठी रोख 5000 रुपयाचं बक्षीस स्वागत. 13 second 61 milli point, 13 second 61 milli point. या ठिकाणी
व्यवस्थित जरा काम करीत जा व्यवस्थित.
13 सेकंद आणि 40 मिली पॉईंट, 13 सेकंद 40 milli point. या ठिकाणी वाघोलीचे सामाजिक कार्यकर्ते पैलवान हर्षद संजय काळे आणि 13 सेकंद आणि 13 मिली पॉईंट, 13 सेकंद 13 मिली पॉईंट. या ठिकाणी सर्व गाडा मालक गाडा काटा 13 सेकंद, काटा 13 सेकंद. धन्यवाद. दत्तात्रय बाबूराव मोरे पटेल यांच्या स्मरणार्थ अक्षयदादा मोरे अलाउन्सर मंडळींसाठी 500. 12 सेकंद आणि 75 मिली पॉईंट, 12 सेकंद 75 मिली पॉईंट.
घ्या डॉक्टर पटवाल, डॉक्टर घ्या गाडा पुढं.
काटा 14 सेकंद, काटा 14 सेकंद.
नाथ साहेबाचा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा.